महाराज की जय. जय बोलो आचार्य रेन सागर मुनी महाराज की जय. जय बोलो कोमल हृदय आचार्य श्री मयंक सागर मुनी महाराज की जय. जय बोलो आचार्य बाहुबली मुनी महाराज की जय. जय बोलो आचार्य जिनसेन मुनी महाराज की जय. जय बोलो आचार्य परम पूज्य आचार्य श्री विद्यानंदी मुनी महाराज की जय. जय बोलो गणनी आर्यिका श्री गणनी आर्यिका श्री जिनदेवी माताजी की जय. समस्त आर्यिका संघ की जय. प्रतिमाधारीना वंदना, सर्वांना जय जिनेंद्र. तर आज महाराजांनी दोन्ही आचार्याशी तर माझ्याकडे परिचय तर दिलेला आहेतच, त्यामुळे वेळेचा अभाव असल्यामुळे मी माझा परिचय तर देऊ शकत नाही, परंतु मी या पदापर्यंत पोच पोचले कसे ह्याबद्दलच मी दोन मिनिट तुमच्यासाठी माझं मनोगत व्यक्त करत आहे. तर आता आचार्याशी दोन्ही आचार्याशी पण सांगितले, दोन्ही आचार्याशी पण आचार्य आचार्य विद्यानंदी महाराजांचं चातुर्मास आमच्या गावी झालं होतं. त्याचबरोबर आचार्य जिनसेन महाराजी विहार करत करत आमच्या गावी आठ दिवस आले होते. तर त्यांचा आहार आमच्या घरी झालंच होतं आणि आचार्य विद्यानंदी महाराज पण आमच्या गावी चार महिने होतेच. त्यावेळी जसं म्हटलं जातं की धर्म, दया ही धर्म है, दया ही धर्म है. आणि मला मला अभिमान आहे की मी अशा धर्मामध्ये जन्माला आलेला आहे, हा माझा मलाच अभिमान खूप आहे. त्याचबरोबर आणि जसं वाऱ्यामुळे जसं फुलापासून वारा जातो, त्या फुलांचा वास वाऱ्याला पण जातो, ते सुगंध पूर्ण वारा वाऱ्याला होऊन जातं. त्याचप्रमाणे ह्या दोन्ही आचार्यांचा पण मला सत्संग, जसं म्हणलं की जसं सत्संग असतं त्याप्रमाणे आपलं आचरण पण होत असतं, परिणाम पण तसंच होत असतं. तसंच हे दोन्ही आचार्य पण माझ्या गावी आले होते आणि त्यांच्या दोघांच्या मुखामध्ये पण हाच विषय होता की तू दीक्षा कवा घेतेस, हाच दोघांच्या दोघांच्या मुखामध्ये पण हाच विचार होते. ज्यावेळी आचार्य विद्यानंदी महाराज पण मला ज्यावेळी संध्याकाळी स्वाध्याय स्वाध्याय चालू होतं त्यावेळी मला स्थितीकरण खूप छान करत होते. स्वाध्याय पण टाइम टाइम असं खूप छान, जसं कसं स्वाध्याय करायचं, काय करायचं, हे आचार्य विद्यानंदी महाराज मला ते खूप धर्मज्ञान भरपूर देत होते. आणि ज्यावेळी आचार्य जिनसेन महाराज ज्यावेळी आठ दिवस आमच्या गावी आले होते, ते घरी चौका होते, त्यांनी त्या क्षणी म्हणत होते मी पिंची आता देणार, म्हणजे मोठ्या बहिणीला म्हणत होते. आता मोठी बहीण माझी साक्षात मी समोरच आहे, माझी दीदी द्यायला तयार नव्हते. आचार्यमध्ये मी नेणार म्हणजे नेणार, आत्ताच्या आता नेणार नेणार, पंचांग मी दीक्षा देणारच. हे त्यावेळी त्याही हे भाव असंच होते. तेव्हापासून माझे भाव होते, पहिल्यापासून माझे भाव होते दीक्षा घ्यायचं, परंतु काही परिस्थिती म्हणजे वडिलांची जरा नाजूक परिस्थिती असल्यामुळे ते पाऊल टाकत नव्हते. परंतु नंतर आई वडिलांचं झाल्यानंतर माझ्या घरी पण अजून अजून सुद्धा तयार नाहीये. मी स्पष्ट तोंडाच बोलते दीदीच्या. परंतु जसे जसे महाराजजी महाराजजी पण जिनसेन महाराजांचं ताई माझे अजून नाव काढते, जिनसेन महाराजजी आलते त्यावेळी खूप असं हेच झालं. मयंकसागर महाराजांना पण बोलते, जिनसेन महाराज असंच बोलत होते, महाराजी तिला आत्ताच्या आम्ही दीक्षा देणार असं बोलत होते. आणि ते साक्षात आचार्य तुमच्या साक्षात समोर आहे. हा दीक्षेचा काय आलेला प्रसंग आता आलेला आहे महाराजजी. जसं दोन हजार अकरा साली दोन हजार अकरा आठ सालीला आचार्य मयंकसागर महाराज यांच्या गावी आले होते. चातुर्मास झाला तरी मी खूप इतकी लहान होते, पहिले नुसतं दर्शन करायचे जायचे असंच नुसतं घडत होतं. परंतु माझ्या आई इतकी भक्त होती त्यांची, खूप माझी आई भक्त होती. आणि आजाशीचं पण एवढं तिच्यावर प्रेम वात्सल्य होतं, तिला असे केव्हा हे बोलत नव्हते, मा म्हणूनच बोलत होते माझ्या आईला, अम्मा मा म्हणूनच बोलत होते. त्यामुळे आणखी वात्सल्य वाढतच गेलं ते. आणि दोन हजार अकरा साली पुन्हा आली आचार्य मयंकसागर महाराजजी, आणि तेव्हा माझ्यामध्ये खूप काही बदल होतच गेलं. रोज स्वाध्यायाला जायचं हे यायचं प्रभाव होत गेलं. आणि आचार्य मयंकसागर माझ्या महाराजी माझ्यामध्ये स्थितीकरण करत गेले की संसारामध्ये काही अर्थ नाही आहे, अशा प्रकारचं खूप असं स्थितीकरण करत गेलं, धर्म प्रभावना करत गेलं. आणि तेव्हा मला भाव झालं, ज्यावेळी दसलक्षण पर्व होतं, त्यावेळी ब्रह्मचर्य व्रत होतं, त्यावेळी आचार्य मला मै आचार्य मयंकसागर महाराज ते उपाधी पदवी होतं त्यांना आचार्य मयंकसागर महाराज तेव्हा मला दीक्ष ब्रह्मचर्य व्रत दिले. बरोबर अकरा वाजता म्हणजे आचार्य माझ्या मला ब्रह्मचर्य व्रत दिले. आणि तेव्हापासून मी इतकी त्यांचा आशीर्वाद मला आणि अनेक साधू संत आले त्यांचा पण आशीर्वाद मला लाभतच गेला. आणि आशीर्वाद सगळ्यांचा असं लाभत गेला. मी आज दोन हजार चोवीस पर्यंत माझ्या मनामध्ये कुठलाही प्रकारच्या परिणामामध्ये चंचलता न येता अशा प्रकारचे यत्नाच्या पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करत गेले. आणि आज ह्या ह्या आज मी ह्या ह्या पिंची आणि कमंडलूच्या पदापर्यंत पोहोचले. ह्यांचा असा मला आशीर्वाद महाराजी, मी आज पण तुमच्यापेक्षा असं मागत आहे की मला जोपर्यंत मुक्ती मिळत नाही, जोपर्यंत मला मोक्ष मिळत नाही, हा तुमचा आशीर्वाद, दोघांचा पण आशीर्वाद असाच लागू दे महाराजी. मी असं तुमच्याकडे हे करत आहे.
हॅलो हॅलो बघा, ह्या भावी दीक्षार्थींना आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्ते.
दीक्षा पुढच्या महिन्यामध्ये वसगड्यामध्ये होणारे जे पंचकल्याणक आहे त्या पंचकल्याणकामध्ये सात फेब्रुवारीच्या दिवशी अशाच दिव्य आणि भव्य स्वरूपामध्ये ही दीक्षा संपन्न होणार आहे. आज आपण फक्त या बालिकाला शुभेच्छा देण्यासाठी आमंत्रित केलं आहोत. संमते दीक्षा मयंकसागर महाराज देणार, पण मी आज पंचमणीची एक कंठीमाळा तुला देत आहे. या कंठीमाळामध्ये पाच मणी आहेत. पहिली मणी आहे सहनशीलता. दीक्षार्थीमध्ये पाच विशेषता असेल तर त्यांची दीक्षा सार्थक होतं. पहिली मणी आहे सहनशीलता आपल्यामध्ये असावं. दुसरी मणी आहे स्वाध्यायामध्ये रुची असावं. तिसरी मणी आहे आपल्यामध्ये वैराग्य असावं. आणि चौथी मणी आहे आपल्यामध्ये समता असावं. आणि शेवटची महत्त्वपूर्ण मणी आहे शेवटला जीवनाच्या अंतिम क्षणामध्ये आपण समाधी साधावं. हे जर झालं तर तुमचं दीक्षा घेणं सार्थक झालं. हे पाच कंठीमाला संबंध साधना जीवनामध्ये, संबंध साध्वी जीवनामध्ये काय करायचं आहे तर या पाच शब्दामध्ये सगळंच काही जिनागमामध्ये जे काही आहे त्या पाच शब्दातून मी सगळं काही तुला शिकवलं. बस या पाच कंठीमाळाला जीवनाच्या अखेरी घडीपर्यंत तू धारण कर आणि तुझ्यासाठी भरपूर भरपूर आशीर्वाद. मी दोन हजार सातला राजस्थानातून तुमच्या ह्या भागामध्ये विहार करत आलो. तर तेव्हापासून आतापर्यंत सतरा अठरा वर्षामध्ये जे काही माझ्यातून तुझ्या निमित्तानं मन वचन काय कर्मना माझ्यावर काहीतरी चुका घडल्या असतील मला क्षमा कर.
नाही महाराजी, असं काही नाही.
आशीर्वाद आशीर्वाद. आता यानंतर बघा राजाभिषेक कार्यक्रम, दीक्षाभिषेक कार्यक्रम भगवंताचं होणार आहे.
नमस्कार महाराजी.
वेळेचं भान ठेवून सर्वात प्रथम आपण सर्वात प्रथम आपण हा ब्रह्मचारिणी आपण दिदी, दोन्ही दिदी यावं इथं आणि याबरोबर सौधर्मी इंद्रायणी, सौधर्मी इंद्रायणी, ईशान इंद्रायणी आणि माता हे तीन आणि हे दोन पाच, पाच आणि पाच मंगल स्वरूप आहे. फक्त लेडीज यायचं आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट.
मी दोन्ही आचार्यजी, आचार्य विद्यानंदी महाराजी, आचार्य जिनसेन महाराजी, तसेच सर्व माताजी आरिका जे जे सगळ्यांना मी मी काही तुमच्या ह्याच्यामध्ये काही असं दोष केला असेल तर तर मी तुमच्याकडून उत्तम क्षमा मागते महाराजी.
हा हा सगळे सगळे श्रावक श्राविका
नमोस महाराजी, नमोस महाराजी.
आणि इकडं पण.
आणि सर्व श्रावक श्राविका ह्याच्याकडून मध्ये पण माझ्याकडून काही अनादर घडला असेल अरे
हा
रोहिणी दिदी,
नजर मी सगळ्यांची उत्तम क्षमा मागत आहे. सर्वांना जय जिनेंद्र.
फक्त लेडीज तेवढंच यायचं आहे. हा सर,
हे पहा, आपल्यामुळं थोडं समोर ही दीदीने केलं.
हो दीदी, पहिला नॅपकिन काढून दिलं, त्यानंतर हा.
हा, इकडच्या बाजूला उत्तरेला पूर्व.
आणि आपण सर्वांनी अनुमोदन द्यायचं आहे दीक्षेसाठी. दोन्ही हात उंचावून पहिल्यांदा अनुमोदन द्या की खरोखर या दीदीचं हे दीक्षा या ठिकाणी संपन्न व्हावं आणि त्यांच्या जीवनामध्ये उत्तरात उत्तर अशीच प्रगती होते. सर्वांनी दोन्ही हात उंचावून, हा, आणि सर्वांनी दोन्ही हात उंचावून की अनुमोदन अनुमोदन अनुमोदन
हा, घालत जावा, काढत जावा, म्हणजे तो
आणि यानंतर तुम्ही स्थानापन्न व्हा. दुसरा.